राम राम मंडळी, तुमची लाडकी गंगुबाई घेऊन येते आज एक नवीन व्हिडिओ. बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नरचं मार्केट कसं चालतंय, कांदा मार्केट हो. चला जाऊ आपण बघायला, म्हणजे कसं कळलं आपल्याला, हाय की नाही. हे बघा, आता हा जो व्हिडिओ चालू आहे ना, इथं कांद्याचा लिलाव चालू आहे. म्हणजे वेगवेगळे शेतकरी वेगवेगळ्या भागातून त्यांचे त्यांचे कांदे घेऊन येत्या हाय त्या भावावरती, आणि व्यापारी लोक तिथं भाव ठरवत असत्या. तर बघा पुढचा व्हिडिओ.
साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार रुपये तीन पारा.
जरा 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 जास्त लावून कर दोन हजार.
कोणी एक केस करत होता आता शिक.
नाही नाही
कांदे तुडवले तर वांदे काय केले?
सव्वीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहाऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, एक दोन, तेरा पंच्याण्णव तीन डी एस. वीस वीस चार आहे का?
काय म्हणता
आहे का नाही?
बाई मंडळी व्हिडिओ काढत होते आणि तेवढ्यात मार्केट कमिटीचे काही कर्मचारी आले आणि ते मला विचारायला लागले, बाई काय करीती, व्हिडिओ काढते का? एक तर कसं असल्या गोणी गोष्टींचे ना व्हिडिओ काढून नाही देते, पण जाऊ द्या, आपण आहे ना तुमच्या गंगूबाईले बॅक करे, तुम्हाला नाही माहिती अजून. डायरेक्ट परमिशन काढली, डायरेक्ट व्हिडिओ काढून घेतला, तुम्हाला कळलं पाहिजे का नाही? घ्या बघून मग काय. तुमच्या गंगूबाईची आईसाहेब म्हणजे सौ सुरेखाताई ज्ञानेश्वर पांगारकर या मार्केट कमिटीचे डायरेक्टर आहे का नाही? अहो मग तुम्हाला माहिती नाही डायरेक्टर लोकांचं कसं, एकदा मिटिंगला गेले का मध्ये गेले तर गेले, बाहेर काही यायचंच नाही. मग पप्पांना म्हणलं चला बरं तुमचं मार्केट तरी बघून येऊ, कसं आहे, कसे कामं चालत्या कसं नाही. गंगूबाईला कळलं पाहिजे ना, मला माझ्या शेतकऱ्यांपर्यंत जी आहे ती माहिती पोचवायची राहती, आणि जे मी पाहते ना ते सगळं दाखवायचं राहत. त्याच्यामुळं मी म्हणते मंडळी चला व्हिडिओ घेऊ पाहून. अहो इतके भारी भारी कांदे होते, असला भारी माल टपोरा टपोरा, घ्या पाहून तुम्हीच.
तीनशे रुपये तीन पार आहे.
हा आठशे
आठशे रुपये, एक हजार रुपये, हे पाचशे रुपये याला घ्या, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, अकराशे रुपये, पन्नास रुपये,
बघू कुठं
पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर एक, पंच्याहत्तर दोन, त्र्याहत्तर रुपये, तेराशे रुपये, तेराशे एक रुपये, पाच रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये.
कुठून आले काका? देवपूर.
जाऊ दे. याला बोला एकवीसशे रुपये, एकवीसशे एक रुपया, एकवीसशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, बावीसशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावीसशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, तेवीसशे रुपये, एक रुपया, तेवीसशे दहा रुपये, अकरा, तेवीसशे वीस रुपये, एकवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, तेवीसशे पन्नास रुपये, पन्नास एक, पन्नास दोन, तेवीसशे पन्नास रुपये तीन कृषाक.
एक साडे एकवीस, पावणे बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीस, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास.
याचा भाव ठरला का तेवीसशे पन्नास?
हो, याचं तेवीसशे पन्नास भाव याचा.
अच्छा,
चांगला.
आता लय ना ठेवले ना, हा ठेवले मी, इथं ठेवले मी.
दोन हजार रुपये चालेल ना? दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार एक रुपया, दोन हजार दहा रुपये, दोन हजार पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये,
दहा, वीस, तीस, चाळीस,
त्याचं घे.
पन्नास रुपये, दोन हजार साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी एक एक्क्याऐंशी रुपये.
साठ, सत्तर, ऐंशी,
बघा मंडळी, लिलाव म्हणजे काय? तुम्ही तुमचा कांदा घेऊन यायचा, हाय त्या भावात मार्केट भाव बघायचा, व्यापाऱ्याने किंमत ठरवायची आणि तुम्ही माल देऊन टाकायचा. मला सांगा, तुम्हाला ही लिलावाची पद्धत आवडली की नाही? नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेतकऱ्यांच्या ह्याविषयी अजून काय काय मतं आहेत ते पण खाली लिहून द्या, हाय का नाही? बाकी तुमच्या गंगूबाईला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. राम राम.